नाही, या तालुक्यामध्ये समाजकारण आणि राजकारण करत असताना ज्यांची अखंड साथ मला लाभली ते स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे प्रतिष्ठानच्या वतीने आज त्यांच्या शक्तीस्थळाला अभिवादन करून शिरूर तालुक्यातल्या प्रचाराला सुरुवात होते. या शक्तीस्थळाला स्मरण करून अभिवादन केल्यानंतर कुठेतरी एक स्फूर्ती आपल्या सगळ्यांना मिळते. गेले अनेक वर्ष शिरूर तालुक्याच्या राजकारणावर एक नेहमी तळपता सूर्य म्हणजे आदरणीय बाबूरावजी पाचरणे. मी त्यांना संघर्ष करताना पाहिलं, मी त्यांना विकास कामं करताना पाहिलं आणि त्याहीपेक्षा मी त्यांना लोकांचा संच जमवताना पाहिलं. बाबूरावजींच्या आयुष्यामध्ये अनेक लोक त्यांनी जवळ केली, काही लोकांनी साथ दिली, काही लोकांनी नाही दिली, परंतु लोक जमवण्याचा छंद बाबूरावजींचा खूप मोठा होता. कुठल्याही पक्षाशी, कुठल्याही विचाराशी एकरूप होण्याचं बाबूरावजींचं तंत्र हे आम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं. या तालुक्यामध्ये प्रचार असेल, विकास असेल किंवा बाकी काही असेल, हे सगळं करत असताना आमच्या दोघांना अगदी संताजी धनाजी जी जोडी म्हणून ओळखलं जायचं. दुर्दैवानं चांगली कामं करत असताना त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, नंतर मला सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागलं. ते सुद्धा थांबले नाही, परंतु दुर्दैवानं नियतीनं त्यांना आपलं आयुष्य संपावं लागलं. मी अजूनही त्यांच्या पाठीमागं ह्या मतदारसंघामध्ये पराभव झाला तरी थांबलो नाही, फिरतोय, लोकांमध्ये आहे. काही गोष्टी बाबूरावांच्या माझ्या स्मरणात राहण्यासारख्या आहेत. आज धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ जे राज्य सरकारच्या माध्यमातून मी ते सुधारित आराखड्यावर तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचं मंजूर करून आणलं, याची मूळ सुरुवात, मूळ संकल्पना ही आदरणीय बाबूरावजींची आहे. दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला मला आठवत आहे, ते माझ्याबरोबर बसून त्यांनी मला आराखडा दाखवला की आपल्याला हे करायचं. नियोजन मंडळामध्ये मांडला, कलेक्टरकडे मांडला, एक दोन बैठकाला मी सुद्धा त्यांच्याबरोबर होतो. त्यांचं स्वप्न होतं की आपल्या मतदारसंघातलं हे शक्तीस्थळ धर्मवीर संभाजी महाराजांना त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. तिथं एक साजेसं स्मारक व्हावं ही त्यांची इच्छा होती. आज लोक म्हणतात आम्ही केलं आम्ही केलं, पण सुरुवात मूळ जी केली आहे ती बाबूरावजी आणि मी, आम्ही दोघांनी दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला या कामाला सुरुवात केली. पहिला विकास आराखडा आम्ही जवळजवळ एकशे चाळीस कोटी रुपयाचा सादर केला होता. नंतर त्याला सुधारणा करण्यात आली, तो दोनशे पन्नास कोटीपर्यंत गेला. त्याच्यानंतर मी पुढाकार घेतला आणि तो विकास आराखडा दोनशे पन्नास कोटीवरून चारशे कोटी रुपये नेला. हे विकासाचं चक्र त्यांच्या माध्यमातून नेहमी चालत राहिलं. व्यक्ती म्हणून बाबूरावजी आणि माझे वैयक्तिक संबंध खूप चांगले होते. अगदी संयमी शांत स्वभावाचे बाबूरावजी कधी कुणाच्या मनातून राग करायचे नाही. आणि खऱ्या अर्थानं शिरूर तालुक्याचं दुर्दैव, एक काम करणारा माणूस, एक प्रेम करणारा माणूस, विकास करणारा माणूस आज आपल्या हयात नाही. त्यांच्या अंत्यविधीला, त्यांच्या दशक्रियेला मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती होती. ते चित्र खऱ्या अर्थानं आम्हाला बघवलं नाही, कारण बाबुरावांची साथ आम्ही राजकारणामध्ये ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघ झाल्यानंतर त्यांच्याबरोबर मी काम केलं. ते गेल्यानंतर खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघामध्ये बरेचसे कार्यकर्ते पोरके झाले. आज या शक्तीस्थळाहून प्रेरणा घेऊन मला खात्री आहे त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या प्रेरणा, त्यांची स्फूर्ती आज या आदरणीय मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, चारशे पार जागा पार करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद, त्यांची प्रेरणा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहतील एवढ्याच ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.